सर्वांना नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या लाडक्या आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं गव्हाणचा आवाज, गायक, निवेदक, समालोचक RAJKIRAN KOLI आपल्या सर्वांचं अंतकरणापासून सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आलो या मायानगरीमध्ये जिचं नाव आहे मुंबई. ह्याच मुंबईचा चोर बाजारचा व्हिडिओ आपला 9,57,000 लोकांनी प्रेमाने पाहिला आहे आणि आज आपण आलोय ते म्हणजेच मुंबईतील एक असं ठिकाण जिकडे तुम्हाला अनेकविध वस्तू पाहायला मिळतात. परंतु हा व्हिडिओ आता टाकण्याचं एकमेव कारण म्हणजेच आपल्या घरी आता काही दिवसांनीच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहेत चौकांमध्ये आणि अनेक सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आणि गणपती बाप्पा येणार म्हटल्यानंतर आपली तयारी अतिशय जोरदार असते आणि आपल्याला खूप ओढही असते बाप्पाच्या आगमनाची. मग बाप्पांसाठी कोणत्या प्रकारचे कंठी आणायची, वेगवेगळ्या प्रकारची बाप्पांना सजवण्यासाठी आभूषणे कोणते आणायची, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे हार आणि बाप्पांना वेगवेगळ्या प्रकारचे कपडे कशा पद्धतीने आणता येईल, बाप्पांना जिथे आपण स्थानापन्न करणार आहोत ते बाप्पांचं मखर कसं असेल, अशा प्रकारे एकत्रितपणे आपल्या विचारांची घालमेल चालू असते. जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे आपल्या बाप्पांना कसं सजवू, तसेच बाप्पांसाठी मखर कोणत्या पद्धतीचं बनवू, जेणेकरून आपला लाडका गणपती बाप्पा आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला त्या बाप्पाला विराजमान झाल्यानंतर बघताना आनंद होईल. तर आज अशाच एका मार्केटमध्ये आलो आहे ज्याचं नाव आहे मुंबई भुलेश्वर. खरं तर ह्या मार्केटचं जुनं नाव आहे भोले ईश्वर, भुलेश्वर असं नाव आहे, जे की स्थित आहे दक्षिण मुंबई. आणि अंदाजे आपण जर मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि फोर्टच्या इथं उभं राहिलो तर तिथून उत्तरेकडे आपल्याला ते पाहायला मिळेल. तिथून तुम्हाला अगदी सहजरित्या बस आणि टॅक्सीज अवेलेबल होतील आणि बस आणि टॅक्सीज तुम्हाला काय जास्त खर्चही देऊन जाणार नाही आहेत. खरं तर भुलेश्वर मार्केट हे 100हून अधिक मंदिरांसाठी ओळखलं जातं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मुंबादेवीचं मंदिर जे संपूर्ण मुंबईमध्ये प्रसिद्ध आहे आणि एक विशेष मंदिर म्हणजे स्वामीनारायण मंदिर.
भुलेश्वरमध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे, बाप्पा देवांच्या मूर्ती, बाप्पांच्या मूर्ती, सर्व प्रकारच्या देवांच्या मूर्ती, त्यांना लागणारे कपडे, आभूषणे, तसेच महिलांसाठी अनेकविध प्रकारच्या साड्या. अनेक लोक लग्नाचे बस्ते बांधण्यासाठी इथे येतात. पण आजचा ब्लॉग विशेष कशासाठी आहे? गणपती सणासाठी लागणारे सर्व साहित्य, मग ज्याच्यामध्ये डेकोरेशन, मखर आणि बाप्पांच्या आभूषणांमध्ये आपण ज्या पद्धतीने आता नवीन ट्रेंड आहे की बाप्पांना वेगवेगळ्या पर्ल्स किंवा वेगवेगळे जे मोती आणि दागिने आहेत त्याच्याने सजवण्याचा आजकाल नवीन ट्रेंड आहे. त्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आता ह्या बघा, ह्या दुकानामध्ये मोती, अनेकविध कलरचे मोती आहेत. तर इथे तुम्ही एका दुकानामध्ये गेलात तर तुम्हाला एकाच गोष्टीच्या अनेक व्हरायटी पाहायला मिळतील, अनेक कलर पाहायला मिळतील आणि अगदी 1 रुपयापासून वस्तू मिळायला सुरुवात होते. म्हणजेच काय, 100 रुपयाला 100चं पॅकेट, 200 रुपयाला 200चं पॅकेट, अशा अनेक वस्तू पाहायला मिळतात. म्हणून तर आपण म्हणू शकतो की 1 रुपयाला एक वस्तू असं. कारण आजकाल रील्सवरतीही बऱ्याच लोकांनी हे मार्केट ट्रेंडिंगला आणलं आहे आणि सुरुवातीपासून आहेच हे मार्केट. समोर पहा, फुलं किती सुंदर आणि त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपलं मनही आपोआप मोहून जातं, आकर्षित होतं. रंगसंगती, छटा आणि एकत्रित आपल्या मनाला लाभणारा हा खरोखरच वेगळा आनंद आहे. काही वस्तूंचे भाव काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि शक्यतो भाव मी म्हणेन तुम्ही तिथं गेल्यानंतर करा.
बोलो सर, ये 100 के 5 पीस आता है सर,
100 के 5।
100 के 5 पीस।
और क्या वैरायटी अपने पास?
ये अपना 150 का जोड़ी आएगा। हाँ, रिटेल में।
150 का जोड़ी।
होलसेल में चाहिए तो आपको सर 300 का आएगा 5 पीस सर।
और
120 का जोड़ी मिलेगा सर, सिक्के का माल है।
120 का जोड़ी।
ये अपना हो गया फैंसी आइटम, 250 का जोड़ी आता है सर।
अच्छा, और ये आगे वाला?
एंड आगे का भी 250 का सेम भाव है, 250 का जोड़ी आता है सर। सर ये बोलो टाइगर लड़ी है सर, 200 रुपये जोड़ी, 200 रुपये जोड़ी।
200 रुपये जोड़ी। और मार्केट में ये रेट अच्छा है ना सबसे?
हाँ, क्वालिटी भी अच्छा है, भारी भी फैंसी आइटम। ये भी देखो अपना
इसके क्या रेट है?
250 का जोड़ी आएगा सर।
डजन का?
दर्जन का इसका 680 का आएगा, 6 पीस।
ये
बोलो सर, ये आपको 500 में 5 आएगा सर। हाँ, 500 में 5।
500 में 5।
ये होलसेल लगा सर, 300 रुपये जोड़ी आएगा होलसेल लड़ी।
अच्छा, और ये
ये अपना 250 का जोड़ी आएगा सर।
250 का जोड़ी है।
बोलो
और आपका दुकान का नाम?
अपना ओम क्रिएशन।
ओम क्रिएशन।
अशा प्रकारे अनेक दुकाने फिरलो. प्रत्येक दुकानांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काही ना काहीतरी पाहायला मिळत होतं. या दुकानांमध्ये जवळजवळ 40 रुपयांपासून कंठी आणि वेगवेगळ्या प्रकारचे डायमंड वर्क अगदी स्वस्तांमध्ये चांगल्या क्वालिटीचे पाहायला मिळाले. तसेच या दुकानामध्ये मोठ्या मोठ्या 5 फुटाच्या 7 फुटाच्या कंठीही पाहायला मिळाले आणि अगदी तेही 1000, 1200, 300, 400, मग आपण जसं क्वालिटी घेऊ तसं, म्हणजे पैशांनाही परवडणारं मार्केट, तसेच विविधतेने नटलेलं मार्केट म्हणजेच भुलेश्वर. रस्त्यावरतीही विकणाऱ्या ह्या महिला अगदी स्वस्तांमध्ये ह्या फिती विकत होत्या. मग 10 रुपये मीटर आणि बार्गेनिंगचं कौशल्य तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यांनाही भरपूर अशी उत्सुकता होती. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या पोटाची काळजी घेत असतो. मग गणपती बाप्पांचं मखर बनवणाऱ्यापासून ते गणपती बाप्पा बनवण्यापर्यंत सर्वांची काळजी तो गणपती गजानन घेत असतो.
बघा किती सुंदर आहे. आणि 25 मीटरचा हा रोल आहे आणि 25 मीटरचा हा रोल तुम्हाला पूर्णपणे 80 रुपयाला मिळून जातो. भुलेश्वर मार्केटची हीच खरी खासियत आहे. तुमच्याकडे तुम्हाला इथे एक तर क्वालिटी मिळेल, क्वांटिटी मिळेल आणि मेन म्हणजे रेटही कमी मिळेल. असा अनेक प्रकार त्यांच्याकडे आहेत. बघा,
15 कलरची रेंज आहे.
15 कलरची रेंज आहे आणि मोठा पट्टा, छोटा पट्टा असे पूर्ण व्हरायटी आहे.
1 इंच पासून 4 इंच पर्यंत.
1 इंचपासून ते 4 इंचपर्यंत त्यांच्याकडे पूर्णपणे व्हरायटी आहे. खूप भारी असं कलेक्शन आहे.
आजकाल एक नवीन ट्रेंडही आला आहे. खरं तर तो ट्रेंड जुनाच आहे, परंतु लहान मुलांना आजकाल क्ले खेळण्याची भरपूर आवड निर्माण झाली. मग तुम्ही इथून अनेकविध कलरचे क्ले घेऊन आणि वेगवेगळ्या आकाराच्या छोट्या मोठ्या काचा घेऊन शीशमहली बनवू शकता. अनेक लोकांनी असे केलेले प्रयोग मखरांमध्ये खूप भारी आणि दर्जेदार दिसतात.
खरोखरच इथले सर्व गल्ल्या फिरताना तिथल्या रंगसंगती आणि मटेरियलची क्वालिटी आणि छटा पाहून माणसाला अक्षरशः भूलभुलैया झाल्यासारखं वाटतं. आता मी तुम्हाला एक विशेष असं दुकान दाखवतो. स्वामीनारायण मंदिराच्या समोर बघा, शांती थ्रेड्स हे नाव भुलेश्वरमध्ये मखरांमध्ये गणपती बाप्पांच्या ह्या दिवसांमध्ये एवढं चर्चेत असतं की ह्या दुकानाच्या बाहेर कमीत कमी 100 मीटर अंतरापर्यंत रांग लागते दुकानात खरेदी करण्यासाठी. ह्या दुकानाची शॉपिंग एवढी प्रसिद्ध आहे मुंबईमध्ये की आम्हाला शूटिंग करता यावी म्हणून आम्ही सकाळी सकाळी गेलो तरीही लोकांची गर्दी होती. मी दुकानाच्या मालकांशी बोललो तेव्हा ते म्हणाले की आता स्टॉक बराचसा संपला आहे, परंतु पूर्ण स्टॉक पुन्हा एकदा आला आहे, तो आम्हाला अजून लावायला वेळ मिळाला नाही आहे. एवढं दुकान हे मोठं आहे आणि मोठं असून तुम्हाला याच्यामध्ये भरपूर व्हरायटी. मग तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पहा, शांती थ्रेड्स नावाच्या अनेक शॉर्ट्स आहेत, कारण इथल्या व्हरायटी, इथली क्वालिटी आणि इथला असणारा माफक दर हे इथली एक खासियत आहे आणि ह्या खासियतमुळेच हे दुकान सर्वांच्या पसंतीस पडले. 100 रुपयाला 100 फुलं असे पॅकेट, 300 रुपयाला 12 मोठी मोठी कमळं आणि वेगवेगळ्या प्रकारचे हार, कंठ्या. काही ठिकाणी तुम्हाला अगदीच जंगलामध्ये आल्यासारखं वाटेल अशा अनेक प्रकारच्या वेली, फुलं, पानं बघूनच माणूस पूर्णपणे अचंबित होतो. आता बघा, हे कस्टमरने स्वतः बनवून घेतलंय. संपूर्ण अनेकविध फुलांचं त्यांनी एवढ्या जवळजवळ 8 फुटांचं बनवून घेतलंय अवघ्या 1700 रुपयामध्ये. पहा, पूर्णपणे हे दुकान ज्याचं नाव आहे शांती थ्रेड्स.
इतका उशीर झाला तरीही आपण त्या एकाच दुकानात फिरतो आहोत. बघा, एवढं मोठं हे दुकान आहे. तिथे तुम्हाला बघा रेडीमेड हे पण मिळतात, थर्माकोल पण मिळतात. आणि बघा वेगवेगळ्या प्रकारचं सामान जे आपल्याला गणपती बाप्पांच्या मखरासाठी, डेकोरेशनसाठी वापरता येईल. खरोखरच हे दुकान सुपर्ब आहे, त्यासाठीच ते प्रसिद्धही आहे. आणि त्यामुळेच ह्या दुकानाच्या बाहेर शनिवारी आणि शुक्रवारी जवळजवळ 100-200 मीटरची लांब रांग लागते खरेदीसाठी. तर तुम्ही जरूर भेट द्या. आता आपण आलोय ते म्हणजेच मुंबईतील एक असा विशेष भाग भुलेश्वरमधील, तो म्हणजेच ज्वेलरी विभाग. इथे एकदा आलं की महिलांचा पाय तिथून बाहेर निघत नाही आहे. 40 रुपयांपासून छोटी मंगळसूत्र, 10 रुपयांपासून छोटी मंगळसूत्र, ते मग तुमच्या पसंतीवरती आहे. 100-200 रुपयाला अनेकविध भारी भारी मंगळसूत्र, गोल्ड चेन, कंठण आणि ज्वेलरी तुम्हाला इथं पाहायला मिळतात. खरोखरच महिलांसाठी ही एक पर्वणी आहे हे मार्केट म्हणजे.
आता हे हारच पहा ना, संपूर्ण सेट 800-900पासून सुरुवात ते 3,500-4 हजारापर्यंत. आणि आपल्याला माहीत आहे 1 ग्राम म्हटलं तरी ते तुम्हाला व्यवस्थित ठेवावं लागतं. मग इतर दुकानात जाऊन 7 ते 8 हजार आणि 10,000 संपवण्यापेक्षा इथून आपण 3 ते 4 हजार आणलं तर अगदीच सहजतेने व्हरायटीमध्ये पाहायला मिळतं. अनेक आभूषणे पाहिली ज्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स होती, व्हरायटी होती. त्याच्यामुळेच तर महिलांना सर्वात जास्त हा मार्केट पसंतीस उतरला आहे. तर अशा प्रकारे अनेकविध ज्वेलरीज, ज्याच्यामध्ये कुंदन ज्वेलरी, टेम्पल ज्वेलरी म्हणजे आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, अशा सर्व ज्वेलरीज तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? असेच अनेकविध तुम्हाला व्हिडिओ मुंबईचे पाहायला आवडतील का? आणि हो, ह्या वर्षी तुम्ही गणपती बाप्पांचं मखर आत्तापर्यंत बनवले का? आणि हो, बनवलं नसेल तर लवकरात लवकर या मार्केटला भेट द्या आणि आपल्या आवडीचं असं एक सुंदरसं आपल्या गणपती बाप्पांसाठी मखर बनवा. आणि जरूर मला कळवा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय. तसेच भुलेश्वरची अजून दुसरी बाजू आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहता आली नाही आहे, ती म्हणजेच साडी मार्केट आणि मूर्ती मार्केट. तर तुम्हाला तेही पाहायला आवडेल का? तर जरूर मला या व्हिडिओच्या माध्यमातून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या आवाज कलाकारांच्या ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं हे प्रेम आमच्यावरती असंच कायम ठेवा. तोपर्यंत धन्यवाद. आणि जसं आमची शॉपिंग संपली तिथून बाहेर पडलो आणि समोर असणाऱ्या या हॉटेलमध्ये मस्त असा ताव मारला, ज्याचं नाव आहे ते म्हणजेच हॉटेल सुरती, जिथे चांगलं अगदीच दर्जेदार शाकाहारी जेवण आपल्याला खायला मिळतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye bye.